माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या पाठपुराव्याने शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना मर्यादित लिमिटेड, शिवाजीनगर, दहिवद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर मा रेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड, मध्य प्रदेश यांना भाडे तत्वावर देण्यात आला असून लवकरच कारखाना सुरू करणार असल्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. सर्व प्रक्रिया पूर्ण करून अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता सदरचा कारखाना पुढील वर्षाचा म्हणजेच सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऊस गळीत हंगामासाठी वीस वर्ष कालावधीसाठी भाडे तत्वावर देण्यासाठी मेमा रेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड, मध्य प्रदेश यांना शिरपूर सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ व जिल्हा बँक पदाधिकारी यांनी ताब्यात दिला. यावेळी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा बँक अध्यक्ष माजी आमदार राजवर्धन कदमबाडे, मा रेवा कंपनीचे मालक अजय गोयल, अंकित गोयल, विशाल अग्रवाल, ऋषभ अग्रवाल, साखर कारखाना अध्यक्ष माधवराव पाटील, उपाध्यक्ष दिलीपभाई पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा bank C E O Dheeraj Chaudhari, bank general manager Anil Sisode, कारखाना संचालक के डी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, प्रकाश चौधरी, डी पी माळी, राहुल रंदे, वासुदेव देवरे, संग्रामसिंग राजपूत, भरत पाटील, बन्सीलाल पाटील, धनंजय पाटील, नारायणसिंग चौधरी, जयवंत पाडवी, सौ मंगला परेश दोरिक, सौ सुचिता विजय पाटील, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.